चतुर आणि विचारशील व्यक्तींनो, जर तुमची राशी आहे कन्या, तर आजचा हा विश्लेषणात्मक व्हिडिओ तुम्हाला केवळ भविष्यच नाही तर यशाकडे जाण्यासाठी किंवा पुढील येणाऱ्या काळासाठी रोड मॅप देऊन जाईल. मी केवळ इथं राशी सांगणार नाही आहे, ग्रहांच्या हालचालींचा अर्थाचा उलगडा करणार आहे. शब्दात नव्हे तर दृष्टिकोनातून करणार आहे. 2025मध्ये गुरु तुमच्या राशीसाठी दशम स्थानातून गोचर करेल आणि राहू जो आहे तो षष्ठम स्थानातून गोचर करेल. संघर्ष, स्पर्धा आणि आरोग्याच्या परीक्षांच्या तो ठिकाणी असेल. पण इथेच तर खरी गोष्ट आहे ना, जे इतरांसाठी आव्हान असतं ना ते कन्या राशीच्या बुद्धिमान जातकांसाठी संधी म्हणून उदयास येते. चला तर मग पाहूया 2025मध्ये तुमचं ग्रहमान तुमच्यासाठी काय संकेत देत आहे. तळमळ, तपश्चर्या आणि त्राण यांच्या जोरावर यश कसं खेचता येतं तेही बघूया. गुरु दशम स्थानातून गोचर करतो आहे. दशम भाव म्हणजे कर्म, यश, राजसत्ता, प्रतिष्ठा, व्यवसाय आणि समाजातील स्थान दर्शवणारं ते भाव आहे. बृहस्पती हा ज्ञान, नैतिकता, धर्म, मार्गदर्शन आणि उन्नतीचाच कारक असल्यामुळे तो या भावात आला की व्यक्तीच्या कर्मयोगात उन्नती येते. गुरु जर दशमस्थानी असेल तर त्या व्यक्तीस उच्च स्थान, सन्मान, समाजात प्रतिष्ठा आणि ज्ञानदायित्व लाभत असते. तो धर्म, विद्या आणि प्रशासन या क्षेत्रांमध्ये उन्नती मिळवतो. प्रोफेशनल आयुष्यामध्ये सुद्धा तेजस्वी प्रगती होण्याचे हे एक अत्यंत अनुकूल वर्ष आहे. तुमची मेहनत आता लोकांसमोर येईल, ती लोकांना जाणवेल. प्रतिष्ठानात दशमे गुरुहु म्हणजे सामाजिक प्रतिष्ठा, सन्मान, प्रमोशन यांचा योगच तो प्रबळ होत असतो. वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या विशेष विश्वास आणि सहकार्यसुद्धा तुम्हाला लाभेल. तुमच्यामधील नेतृत्व गुण पण उजळतील. टीम लीड, विभाग प्रमुख होण्याची पण तुम्हाला इथं शक्यता आहे. स्वतःचा व्यवसाय करणाऱ्यांसाठी पण हा योग चांगला असेल. बौद्धिक शिक्षण, मार्गदर्शन, लेखन, अध्यापन, मीडिया किंवा कायदा यासारख्या क्षेत्रांमध्ये तुमचा व्यवसायही वाढू शकतो. गुरु दशम स्थानात असल्यामुळे काय होतं माहिती आहे का? यश मिळवण्याकडे तुमचा कल राहतो आणि नशीबही साथ देतं. विद्या व सत्याच्या आधारे आर्थिक वृद्धीचे दरवाजे उघडतात. हा गुरु की नाही मनशांती व नैतिक समाधानाचा कारक आहे. गुरु या स्थानात धर्म, नीती आणि समाजसेवेच्या विचारांना प्रोत्साहन देतो. त्यामुळे कर्म करताना आत्मसंतोषाची भावना राहील, निर्णयामध्ये परिपक्वता येईल.
गुरु दशम भावात आल्यावर कर्म हा धर्म होतो आणि यश हे दायित्व बनतं. हे वर्ष केवळ यश देणारे नाही, तर तुमच्या यशामागे असलेल्या मूल्य आणि कार्याची उद्दिष्टेही स्पष्ट करणारे आहे. कन्या राशीवरील मित्रांनो, गुरुच्या ह्या गोचराचा परिणाम फार सखोल होईल. त्यांच्यातील अडथळे, आव्हाने किंवा काही नकारात्मक गोष्टी ज्या असतात ना, त्या अलगद बाजूला सरकतील. याचं कारण असं आहे मित्रांनो, ह्या गुरुचं जे दृष्टीक्षेप आहेत ना, ते धनस्थानावर येतं, चतुर्थ स्थानावर येतं आणि षष्ठम स्थानावर पण येतं. आणि हे गुरु जेव्हा ज्या ज्या स्थानावरती दृष्टी देतो त्या त्या स्थानावर त्याची शुभ फलं असतात. तिथे त्याचं संरक्षण करणारी दृष्टी असते. पाचवी दृष्टी धनस्थानावर तर येते. वाणी कुटुंबाचं ते स्थान असतं. तीच वाणी गैरसमज पण निर्माण करू शकते, याची पण काळजी घ्यायला पाहिजे. त्यामुळे तुमचं बोलणं प्रभावी होईल, पण कधी कधी वादविवाद किंवा कुटुंबात मतभेद निर्माण होऊ शकतात. म्हणून संयमाने आणि सच्चेपणाने तुम्ही संवाद साधा आणि शब्द तुमचे मृदू असावेत. आर्थिक व्यवहारात दीर्घकालीन गुंतवणुकीत फायदा होईल, पण लुबाडणूक, अति आत्मविश्वास किंवा हळद लावली की सोनं असा दृष्टिकोन मात्र टाळला पाहिजे. कुटुंबात काही जुन्या गोष्टींचं विस्फोटक रूप येऊ शकतं, त्याचा शांतपणे तुम्हाला सामना करावा लागेल. मगच तुमच्या नात्यांना बळकटी मिळतं. वाणीम विनयम युक्ताम गुरुहु धनम योजयेत विवेकतः. हे ह्या गुरुचं लक्षण होतं की जेव्हा गुरु वाणीवर दृष्टी टाकतो. त्याच्यानंतर गुरुची दृष्टी चतुर्थ स्थानावर येते. घरात तर सुख असेल, पण त्यासाठी मनात शांती हवी ना. नवीन घर, वाहन किंवा मालमत्ता येण्याची पण शक्यता आहे, पण तुम्ही भावनिक निर्णय टाळणं गरजेचं आहे. कधीकधी घरातील जबाबदाऱ्या वाढल्यामुळे मनस्ताप होऊ शकतो, पण गुरुची दृष्टी असल्याने तुम्हाला योग्य तोल सांभाळता येईल. काही कन्या राशीच्या व्यक्तींना आई संबंधित आरोग्याविषयात थोडं लक्ष द्यावं लागेल बरं का. आईच्या आरोग्याची काळजी घेणं, वेळोवेळी डॉक्टरांकडून तुम्ही चेकअप करून घेणं फार गरजेचं असतं. गुरुची नववी दृष्टी षष्ठम स्थानावर येत आहे. आता हे शत्रू, कर्ज आणि आरोग्याचं स्थान आहे, पण काय झालेलं आहे, तिथून राहूचं पण गोचर होत आहे. शत्रू वाढतील बरं का, पण विजयी तुम्हीच व्हाल. स्पर्धात्मक क्षेत्रात यशाचं द्वारही उघडेल, पण त्यासाठी कठोर मेहनत आणि शिस्तही आवश्यक आहे.
जुन्या आजाराचं पुनरागमन होऊ शकतं, पण गुरुच्या मार्गदर्शनाखाली योग, आयुर्वेद, संयमित जीवनशैलीने ते कमी करता येईल. काही कन्या राशीच्या ज्या व्यक्ती आहेत ना, त्यांना कर्ज किंवा आर्थिक ताण जाणवू शकतो. मात्र तुम्ही तुमच्या अर्थव्यवस्थेचे नीट नियोजन केले ना, तर ही स्थिती संधीमध्ये रूपांतरित होऊ शकते. कारण की मित्रांनो, इथं झालंय काय, गुरुची नववी दृष्टी आहे ना, ती षष्ठम स्थानावर येते, पण तिथं राहू असल्यामुळे गुरु आणि राहू यांचा नवम पंचम योग तयार झालेला आहे. राहू हा भ्रम निर्माण करतो, पण गुरु तुम्हाला त्यातून मार्ग दाखवेल. राहूच्या कुंभ राशीतल्या स्थितीमध्ये काही निर्णय अतिशय आकर्षक वाटतील, पण ते खरे आहेत की आभासी याची तुम्हाला शहानिशा करणं फार गरजेचं आहे. कोर्ट कचेरी, शत्रू अथवा ऑफिसमधील राजकारण यात तुम्ही अडकण्याची शक्यता आहे. पण सत्याचा मार्ग जर निवडला ना, तर दीर्घकालीन विजय नक्की होईल. काही जणांना आरोग्याबाबत चुकवा चुकव वाटू शकते, पण डॉक्टरांचा तुम्ही सल्ला घेणं गरजेचं आहे. नियमित तपासणी आणि संयम याने त्रासही कमी होत असतो. राहुम भ्रमम वर्धयती गुरुहु प्रकाशम प्रदर्शयेत. राहू तर भ्रम करतोच, पण गुरु तुम्हाला अशा अडचणींमधून मार्गही दाखवतो. तर 2025 हे कन्या राशीसाठी गुरुच्या कृपेने स्थैर्य, यश आणि अंतर्मुख बदल घडवणारे वर्ष असेल. मात्र यशाच्या मार्गात येणाऱ्या अडचणी तुमचं आत्मबल वाढवून जातील, कारण गुरु हा संधीतील दीप आहे, जो अंधारातून सुद्धा वाट दाखवतो. मित्रांनो, मी थोडक्यात एक तुम्हाला कन्या राशीबद्दलचं पुढचं चित्र कसं आहे हे मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे जरूर तुम्ही कमेंट्समध्ये कळवा. प्रसाद कुलकर्णी, पंढरपूर. श्रीराम.